नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहमदनगर शहरात केडगाव रेल्वे पुलाजवळ लोकनेते आमदार nilesh lanke यांच्या वतीनं एक मार्च ते चार मार्च पर्यंत शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे आयोजन करण्यात आलं आहे. काल रविवारी नागरिकांनी कार्यक्रमात भरभरून प्रतिसाद दिला. सुमारे एक लाख तीस पर्यंत नागरिकांनी हे महानाट्य पाहण्यासाठी गर्दी केली. आमदार लंकेंच्या वतीनं प्रथमच शहरामध्ये या भव्य उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्या उपक्रमाला चार दिवस भरभरून प्रतिसाद दिल्यानं संपूर्ण जिल्हाभरात आमदार लंकेंची यशस्वी पावलाची सर्वत्र चर्चा रंगली आहे. महानाट्य संपल्यानंतर खासदार Amol Kolhe यांनी मनसोक्तपणे नागरिकांसोबत सेल्फी काढले व आमदार nilesh lanke यांचं कौतुक केलं. आमदार nilesh lanke
येणाऱ्या लोकसभेत दिल्लीतून गुबू गुबू वाजल्यानंतर माना डोलवणारे नंदीबैल पाठवायचे का महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी डरकाळी फोडणारे वाघ पाठवायचे? आणि हे तुमच्या मनात जे आहे, हे जे तुमच्या मनात आहे, मला वाटतं आज महाराष्ट्र हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे एक संघर्ष योद्धा म्हणून बघतोय. सगळे घेरायला आल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आदरणीय पवार साहेब लढतायत, उद्धव साहेब ठाकरे लढतायत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे लढतोय. आणि लोकनेत्यांना खरं तर वाढदिवसाचं गिफ्ट द्यायचं असतं, मी मागतोय महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारा असा जर लोकनेता आमच्या खांद्याला खांदा लावून संसदेत आला तर जबाबदारी तुमच्या सगळ्यांची. यावर लोकनेत्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आणि आई जगदंबेकडे हीच प्रार्थना आहे की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी दक्षिण नगरमध्ये वाजली पाहिजे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. जय शिवराय.
यांच्या राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहमदनगर.